आज अकरा नोव्हेंबर दोन हजार वीस हिवाळी अधिवेशन नागपूरऐवजी मुंबईत घेण्याचा निर्णय. सात डिसेंबर रोजी संभाव्य अधिवेशन होऊ शकतं. अघोषित बांधवांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बातमी. शिक्षकांवर आई वडिलांच्या सांभाळाची सक्ती, सांभाळ करत नसल्यास तीस टक्के पगारात कपात. जिल्हा परिषदेत वेगवेगळ्या जिल्हा परिषदांमध्ये ठराव हा पारित होत आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांवरती शिक्षकांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती. शिक्षकांचे पगार राष्ट्रीयकृत बँकेत करण्याची मागणी. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांकरिता अत्यंत महत्त्वाची प्राथमिक माहिती समोर येत आहे. वारकरी बँड पथक कोळी बांधव राज ठाकरेंच्या निवासस्थानी भेटीला, राजदरबारी सुटणार प्रश्न. संपूर्ण शिक्षकांकरिता एक अत्यंत महत्त्वाची घडामोड ही आपल्याला पाहायची आहे. तर पहिला जी आज दिवसभरामध्ये घडामोड झालेली आहे मंत्रालय स्तरावरती, हिवाळी अधिवेशन नागपूरऐवजी मुंबईला घेण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि त्याची तारीख देखील लवकरच घोषित करणार आहे. या आधीची जी तारीख होती ती सात डिसेंबर आहे, त्याच्यामुळे संभाव्य देखील जी तारीख आहे ती सात डिसेंबरला मुंबई येथे हिवाळी अधिवेशन हे होऊ शकतं. आता प्रश्न पडलेला आहे, हिवाळी अधिवेशन का महत्त्वाचं आहे? कारण अघोषित शाळांच्या दृष्टीने हे हिवाळी अधिवेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण या हिवाळी अधिवेशनमध्ये ज्या अघोषित शाळा आहेत त्या घोषित ज्या आहेत त्या होऊ शकतात अशी प्राथमिक माहिती येत आहे. परंतु तरी देखील सर्व शिक्षक संघटनांना याकरिता फार प्रयत्न जे आहेत ते करावे लागणार आहे. नियोजनबद्ध प्रयत्न केल्यानंतरच हा प्रश्न जो आहे तो मार्गी लागू शकतो का? कारण याआधी देखील Shikshan Mantri असेल किंवा इतर जे कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्यांकडून अघोषित शाळा घोषित करण्यासंदर्भात हा निर्णय जो आहे तो याआधी दिलेला होता की लवकरात लवकर ह्या घोषित केल्या जातील आणि त्याच्यामुळं हा जो निर्णय आहे तो या अधिवेशनामध्ये होणार का असंही, आणि त्याचसोबत अघोषित शाळा घोषित करून त्यांनाही वेतन अनुदान जे आहे त्याच्यासह घोषित करणार का हा प्रश्न, आणि याकरिता नियोजनबद्ध सर्व शिक्षकांना कामकाज जे आहे ते यापुढे संघटनेच्या पातळीवरती मंत्रालय स्तरावरती करावं लागणार आहे. त्याचसोबत नागपूरऐवजी हिवाळी अधिवेशन मुंबई येथे का घेण्यात आला हा देखील प्रश्न काही शिक्षक बांधवांना किंवा इतरांना होता. तर याविषयी प्राथमिक माहिती जी समोर येत आहे, तर आता कोविडमुळे ही विपरीत परिस्थिती आहे आणि कोविडमुळे सर्व जी सरकारी यंत्रणा आहे मग त्यामध्ये सर्व पोलीस कर्मचारी असतील, त्याचसोबत जे स्वीय सहाय्यक आहे पी ए असतात, त्याचसोबत वेगवेगळे मंत्री असतात असणार आहे, शिक्षक आमदार असतील, पदवीधर आमदार असतील, कॅबिनेट दर्जाचे मंत्री असतील किंवा इतर देखील जे अधिकारी वर्ग असणार आहे यांना एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाणं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा गर्दी जी आहे नागपूर या ठिकाणी होऊ शकते आणि सर्व यंत्रणावरती ताण येऊ शकतो. त्यामुळे आहे त्याच ठिकाणी मुंबई या ठिकाणीच सदर जे अधिवेशन आहे ते घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याचसोबत या संदर्भाची तारीख आहे हिवाळी अधिवेशनाची ती देखील या महिन्याच्या शेवटपर्यंत ही घोषित करण्यात येऊ शकते. येत्या सहा सात दिवसामध्ये त्याविषयी संपूर्ण वेळापत्रक जे आहे ते घोषित केलं जाऊ शकतं. त्याचसोबत आई शिक्षकांवर आई वडिलांच्या सांभाळाची सक्ती, सांभाळ करत नसल्यास तीस टक्के पगार कपात करण्याविषयी महाराष्ट्रामधील विविध जिल्हा परिषदा ज्या आहे त्यांच्यामध्ये सभा घेऊन हा ठराव जो आहे जिल्हा परिषदेमध्ये पारित करण्यात येत आहे, मंजूर करण्यात येत आहे बहुमताने. आता अशी वेळ का निर्माण झालेली आहे, तर काही जे शिक्षक आहे हे आपल्या आईवडिलांना आपल्या बायकोच्या सांगण्यावरून किंवा आपल्या इतर स नातेवाईकांच्या सांगण्यावरून सांभाळ जे आहे ते करत नसतात. त्यामध्ये वेगवेगळे जे कलहाचे कारण असतात ते त्यामध्ये सामोरे येत असतात. तर काही ठिकाणी वैचारिक मतभेद असतात किंवा इतरही वेगवेगळे कारण जे आहेत ते असतात. परंतु यामुळे ही भारताची संस्कृती नाही आहे, आपली हिंदू संस्कृती आहे, यामध्ये आईवडिलांचा सांभाळ हा केलाच पाहिजे आणि त्यामुळे या संस्कृतीचा पालन क केणं करणं गरजेचं आहे. आणि अशी जी विकृती आहे या विकृतीला कुठंतरी बंधन घालण्याच्या दृष्टीने हा एक अत्यंत एक चांगला निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. अशा विकृती समाजामध्ये हळूहळू वाढू लागलेल्या आहे. या विकृतींना वेळोवरती त्यांचा बंदोबस्त जो आहे तो करण्यात आला पाहिजे आणि त्या दृष्टीने हा एक निर्णय जो आहे तीस टक्के पगारात कपात जे शिक्षक आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही तर अशा शिक्षकांकडून भविष्यामध्ये विद्यार्थी काय घडवले जाऊ शकतात असा देखील प्रश्न जो आहे तो होऊ शकतो. आपल्या विद्यार्थ्यांना असे जे शिक्षक आहे बोटावर मोजण्याजोगे ते नेमके शिक्षक अशा विद्यार्थ्यांना काय संस्कार लावणार की जे आपल्या आईवडिलांना स्वतःच्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही. तर अशा शिक्षकांवरती निश्चित अशा पद्धतीचा निर्णय जो आहे तो अत्यंत योग्य आहे. तीस टक्के पगार काय त्याच्यापेक्षाही जास्त पगार कट जरी केला, कपात केली तरी देखील हा निर्णय योग्यच म्हणावा लागेल आणि या निर्णयाचं संपूर्ण शिक्षकांमधून स्वागत करण्यात येत आहे. कारण शिक्षक जे आहे ते स्वतःच्या आईवडिलांना सांभाळतात, परंतु अत्यंत बोटावरती मोजण्याजोगे काही शिक्षक असतात की जे आपल्या आईवडिलांना सांभाळत नसतात. त्याचे वेगवेगळे कारणं आहेत, त्यामध्ये आपल्याला जायचं नाही आहे. परंतु या कारणांमुळे जर असे बोटावर मोजण्याजोगे जर काही शिक्षक असतील तर अशा विकृतीचा निश्चित हा विरोध जो आहे आणि अशा पद्धतीचा निर्णयाचं निश्चित स्वागत हे केलंच पाहिजे. शिक्षकांचे पगार राष्ट्रीयकृत बँकेत करण्याची मागणी होत आहे. नगर जिल्ह्यात शिक्षक भारतीचे विविध जे शिक्षक आहे, वेगवेगळे जे पदाधिकारी आहे यांच्याकडून यांच्यामार्फत ही मागणी होत आहे. त्याचसोबत विविध शिक्षक संघटना देखील या मागणीकरिता आक्रमक झालेल्या आहे. याचं कारण देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्या कारणामध्ये आपण जर गेलो, हे का राष्ट्रीयकृत बँकेतून झाले पाहिजे या कारणामध्ये जर आपण सविस्तर माहिती बघितली तर राष्ट्रीयकृत बँकेत त्यामध्ये प्रामुख्याने सर्व बँकांमध्ये देखील बँक ऑफ महाराष्ट्राची जर तुलना केली तर या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ज्या शिक्षकांचं किंवा ज्या पगारी ज्या जे कर्मचारी आहेत ज्यांना पगार मिळतो आहे त्यांचं जर खातं असेल पगाराकरिता तर त्या कर्मचाऱ्यांना विमा संरक्षण मिळत असतं. विमा संरक्षण अत्यंत का महत्त्वाचं असतं याचा जर विचार आपण केला तर दुर्दैवाने काही दुर्घटित घटना जर झाली, काही शिक्षकांवरती घटना झाली किंवा शिक्षकांकडून काही चुकीची घटना ही गेली घटना घडली तर त्याच्यामुळं कुटुंबीय जे आहे ती उघड्यावरती येत असतात, कुटुंबियांचे फार हाल जे आहे ते होत असतात आणि त्यामुळे विविध कुटुंब जे आहेत त्यांच्यावरती हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. आणि जर असा विमा संरक्षण जर असेल आणि हे विमा संरक्षण जे आहे त्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जे बँक जे कर्मचारी ज्यांचे कर्मचाऱ्यांचं वेतन जे आहे ते बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये होत असतं, अशा व्यक्तींना बँक ऑफ महाराष्ट्राकडून विमा संरक्षण जे आहे मोठ्या विमा संरक्षण मिळत असतं. आणि अशा शिक्षकांकडून किंवा इतर कर्मचाऱ्यांकडून जर काही जीवाचं बरं वाईट जर झालं असेल, अपघाती निधन झालं असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जर काही मृत्यू जर झाला असेल तर त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना मोठ्या रकमेचा विमा जो आहे तो मिळत असतो आणि ही अत्यंत एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे सर्व जे शिक्षक आहेत ते या मागणीकरिता एकवटलेले आहे की बँक ऑफ महाराष्ट्र असेल किंवा इतर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये ज्या ठिकाणी वेगवेगळे लाभ जे आहे, वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत त्या मिळत असतात, त्या बँकांमध्ये हा जो पगार आहे राष्ट्रीयकृत बँकेमधून करण्याची मागणी जी आहे ती समोर येत आहे. आता याविषयी शिक्षण विभाग असेल किंवा इतर यांच्याकडून नेमकी काय होतंय हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वारकरी बँड पथक कोळी बांधव राज ठाकरेंच्या निवासस्थानी भेटीला, राजदरबारी सुटणार प्रश्न. आता <clears throat> सर्व जे महाराष्ट्रामधील वेगवेगळे जे घटक आहे हे राज ठाकरेंच्या दरबारी का जात आहे हा प्रश्न सर्वांना पडलेला असेल. याचं कारण देखील अत्यंत सोपं आहे, कारण राज ठाकरे यांच्या दरबारी गेल्यानंतर आपला प्रश्न हा सुटतोच. याचं ज्वलंत उदाहरण हे वेगवेगळ्या घटकांनी पाहिलेले आहे आणि त्याच्यामुळे आपला देखील प्रश्न जो आहे तो या ठिकाणी राज ठाकरेंच्या दरबारात गेल्यानंतर मार्गी लागू शकतो असं वेगवेगळे जे घटक आहे त्यांना मार वाटू लागलेलं आहे. कारण जे आता सत्तेमध्ये असतील किंवा विरोधी पक्षामध्ये असतील यांच्याकडे गेल्यानंतर प्रश्न मांडल्यानंतर निवेदन दिल्यानंतर ते निवेदन जे आहे ते कचराकुंडीत फेकून दिलं जातं की कुठं टाकलं जातं याचा पत्ताच लागत नाही आणि त्याच्यामुळे प्रश्न जे आहे ते तसेच्या तसेच आहे आणि प्रश्न मार्गीच लागत नाही. आणि त्याच्यामुळे शिक्षक असतील किंवा इतर जे घटक असतील यांनासुद्धा कुठंतरी वाटू लागलेलं आहे का आपला प्रश्न मार्गी लागण्याकरिता आता नेमकी काय करावं, कारण जे सत्ताधारी आहे किंवा विरोधी पक्षातील जे विरोधी पक्षामध्ये जे काही इतर घटक असतील यांच्याकडे गेल्यानंतर प्रश्न आपला मार्गी लागू शकत नाही आहे आणि त्याच्यामुळं वारंवार चकरा घालून आणि निवेदन देऊन देखील हा जर प्रश्न मार्गी लागत नसेल तर दुसरा तिसरा पर्याय जो आहे त्याचा विचार जो आहे तो केला जात असतो. ही एक मानसिकता आहे, याला हे फक्त महाराष्ट्रात जबाबदार नाही, याला तर संपूर्ण जगामध्ये कुठेही गेल्यानंतर आपला जर प्रश्न एका व्यक्तीकडून मार्गी लागत नसेल तर दुसऱ्या व्यक्तीकडे गेलं जातं, दुसऱ्या व्यक्तीकडून मार्गी लागलं जात नाही तर तिसऱ्या व्यक्तीकडे ही मानसिकता आहे प्रश्न सोडवण्याकरिता आणि त्याच्यामुळे निश्चित भविष्यामध्ये राज ठाकरेंना एक सुवर्ण संधी जी आहे ती निर्माण होणार का अशा पद्धतीने, कारण राज ठाकरे यांच्या कृष्णकुंज या निवासस्थानी फार मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ती पाहायला मिळत आहे. लोक जे आहे ते प्रश्न सोडवण्याकरिता राज ठाकरे यांना एक पद्धतीने निवेदन देत आहे आणि आशा करत आहे की यांच्याकडून आपला प्रश्न जो आहे तो मार्गी लागू शकतो. आणि अशा पद्धतीने जर प्रश्न कामं जर राज ठाकरेंकडून जर झाले तर भविष्यामध्ये राज ठाकरे यांना एक फार मोठी संधी जी आहे ती येणाऱ्या निवडणुकांमध्ये ही मिळू शकते. आणि सर्व घटक जे आहे महाराष्ट्रातील ते राज ठाकरेंकडे या पद्धतीने आता पाहत आहे की काय, कारण ही गर्दीच या पद्धतीने आपल्याला सांगू शकते. लोक जर कामं घेऊन जात असतील तर याचा अर्थ स्पष्ट होतोय की भविष्यामध्ये फार मोठ्या पद्धतीने बदल जो आहे तो भविष्यामध्ये पाहायला मिळू शकतो.